मंडळी, आज आपण अतिशय पौष्टिक, जाळीदार आणि कापसापेक्षा सुद्धा मऊ लुसलुशीत नाचणीचे डोसे बनवून घेतलेत. हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला नाचणीसोबत डाळ तांदूळ भिजवायचे नाहीयेत की पीठ आठ तास फर्मंट सुद्धा करून घ्यायचं नाहीये. अगदी पाच मिनिटात तुम्ही हे ढीगभर डोसे अगदी सहज बनवू शकता. तर सर्वात आधी आपल्याला मिक्सर जारमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. इथे तुम्ही रेडीमेड नाचणीचं पीठ वापरू शकता किंवा भाकरीसाठी तुम्ही जर नाचणीचं पीठ बनवलेलं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. त्याच सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा इथे तुम्ही जाड किंवा बारीक जो अवेलेबल असेल तो घेऊ शकता. डोसे छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी पोहे घेतोय. आपले जे नेहमीचे कांदे पोहे बनवण्याचे पोहे असतात तेच आहेत. ह्याऐवजी पातळ पोह्यांचा सुद्धा वापर करू शकता. आता पोहे, रवा आणि नाचणीचं पीठ आपण छान दळून घेऊयात, म्हणजे सगळं साहित्य छान एकजीव होईल आणि रवा आणि पोहे सुद्धा छान दळले जातील. तर हे बघा, मी हे दळून घेतलंय, सगळं छान दळलं गेलंय आणि पोह्यांची सुद्धा छान पावडर तयार झाली आहे. कुठेही अख्ख्या पोह्याचा कण राहिला नाहीये. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं आहे. खूप जास्त आंबट दही वापरू नका, नाहीतर डोसे आंबट होतील. दहीऐवजी ताक घेतलं तरीही चालेल. आणि एक वाटी पाणी यामध्ये ॲड करूयात. सर्वात आधी मी इथे एक वाटी पाण्याचाच वापर केलाय, पण मिक्सरला वाटताना अजून एक वाटी पाणी ॲड करून मी हे छान वाटून घेतलंय. म्हणजे पूर्ण दोन वाटी पाणी वापरून मी हे छान असं बॅटर तयार करून घेतलंय. बघा, कुठेही गुठळ्या वगैरे राहिल्या नाहीयेत, छान बॅटर तयार झालंय. हे बॅटर आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. बॅटर मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड करायचा आहे आणि बॅटरमध्ये छान एकजीव करून घेऊयात. मीठ मिक्स करताना बघू शकता, मिक्सरला हे बॅटर फिरवून घेतल्यामुळे हे खूप छान स्मूथ आणि सिल्की तयार झालंय. आता यावर झाकण ठेवून आपण हे पंधरा मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल आणि डोसे सुद्धा छान जाळीदार बनतील. तोपर्यंत आपण ह्या डोशांसोबत खाण्यासाठी नारळाची चटपटीत चटणी बनवून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात.
हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर पीठ आपण पंधरा मिनिटं सेट करून घेतलंय. रवा छान भिजला गेलाय आणि बॅटर किंचितसं घट्ट सुद्धा झालंय. आता याचे आपण झटपट डोसे बनवणार आहोत. आपण हे आठ ते दहा तास फर्मंट न करता झटपट डोसे बनवतोय, त्यामुळे यामध्ये मी पाव चमचा खायचा सोडा ॲड करते. सोडाऐवजी तुम्ही इथे एक पॅकेट इनो सुद्धा वापरू शकता. आपण हा बॅटरमध्ये छान एकजीव करून घेऊयात. तर सोडा आपण बॅटरमध्ये छान एकजीव करून घेतलाय. आता आपण ह्याचे डोसे बनवणार आहोत. गॅसवरती आपण पॅन तापायला ठेवलाय. पॅन चांगला गरम झाल्यानंतर ह्यावरती थोडंसं तेल घ्यायचं आणि टिश्यूने संपूर्ण तव्याला पसरून घ्यायचं. टिश्यूने तेल पसरवल्यामुळे सगळीकडे तेल एकसारखं पसरलं जाईल आणि पॅनवरचं जे एक्स्ट्रा तेल आहे ते टिश्यूमध्ये सोक होईल. आता यावर आपण बॅटर पसरवून घेऊयात. बॅटर चमच्याने व्यवस्थित ढवळून घेऊन पॅनवरती ह्या पद्धतीने पसरवायचं. बॅटर पसरवल्यानंतर बघू शकता लगेचच याला जाळी पडायला सुरुवात झाली आहे. खूपच छान, अगदी घावण्यांसारखी याला छान जाळी पडते. वरून पाव चमचा एवढंच तेल ह्यावर सोडायचं आणि एक मिनिटाच्या आतच हा डोसा एका साईडने छान भाजला जातो. डोसा दुसऱ्या साईडला परतून दुसरी साईडसुद्धा मिनिटभर भाजून घ्यायची. संपूर्ण बॅटरचे डोसे आपण असेच बनवून घेऊयात. हे डोसे बनवायला सोपे आहेत, झटपट होतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर इथे मी थोडे डोसे बनवून घेतलेत. खूप छान जाळीदार डोसे तयार होतात. शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम नाचणी करते, त्यामुळे गरमीच्या दिवसांमध्ये नाचणीच्या ह्या डोशांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये अवश्य समावेश करू शकता. सकाळचा नाश्ता किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे डोसे देऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.